हाय, हॅलो, नमस्कार, welcome आहे माझ्या चॅनलमध्ये shwetu's diary. तर जानेवारी महिन्यामध्ये पहिला सण येतो तो मकर संक्रांत आणि त्याच्या आदल्या दिवशी भोगीची भाजी झालीच पाहिजे, म्हणजे चौदा जानेवारीला. आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे अशी भाजी केली जाते. तर आज मी तुम्हाला ही भाजी दाखवणार आहे. तर तुम्ही पण बघा काय काय मसाले टाकलेले आहेत, काय काय भाज्या आहेत आणि मस्त त्याच्याबरोबर आपण अशी ज्वारीची भाकरी पण करणार आहोत. तर तेही तुम्ही बघा आणि मला व्हिडिओमध्ये सांगा व्हिडिओ कसा झाला आहे. एक गंमत सांगू का, असं म्हटलं जातं की जो न खाई भोगी तो सदा रोगी. एक गंमत आहे की नाही ही. चला तर आपण सुरुवात करूयात भाजीला. इथे घेतले आहेत मी रताळे, गाजर, घेवडा, थोडे कंद घेतले, कांदा आणि बटाटा घेतलेला आहे. अशा प्रकारे बारीक बारीक करून घेतलेले आहेत. त्याच्यानंतर घेतला आहे शेंगदाणा. इथे मी असे मिक्स घेतलेले आहेत, पावट्याचे दाणे आहेत, शेंगदाणे आहेत आणि हरभऱ्याचे चणे आहेत. थंडीमध्ये हे असतातच, मस्ट आहेत. आणि हे असे सगळे सोलून एकत्र करून ठेवले आहेत. नंतर मी घेतला आहे ओवा आणि तीळ घेतले आहेत आणि ते मटार पण घेतलेले आहेत, सोललेले मटार आहेत. आता चांगला सीझन आहे, सुकं खोबरं आहे. तर आता हे सगळं मी कापून असं नीट ठेवलेलं आहे. आता आपण सुरुवात करूयात भाजी करायला. इथे तेल चांगलं गरम झालेलं आहे, त्याच्यावर मी मोहरी टाकली आहे, चांगली तडतडलेली आहे ती.
मोहरी टाकली आहे.
आणि मग त्याच्यानंतर आपण एक एक प्रकारे सगळ्या भाज्या टाकत जाऊ. मसाले टाकूया. जिरं घेतलेलं आहे, त्याला पण चांगलं असं तडतडवायला दिलेलं आहे. मग त्याचा खमंग असा वास पण येतो आपल्याला. त्याच्यानंतर कढीपत्ता घेतलेला आहे, थोडा कांदा घेतलेला आहे, तो असा पूर्ण असा हे नाही करत आहे मी, थोडा अर्धा कच्चाच ठेवते आहे, जेणेकरून तो खाताना असा मस्त एक वेगळा फ्लेवर येतो त्याचा. तुम्ही नक्की तसं करून बघा. नंतर मी याच्यामध्ये तीळ घेतलेले आहेत, ते पण असं चांगले गरम होऊन घ्यायचे आहेत, परतवायचे आहेत चांगले. गोल्डन कलर आल्यानंतर मी यामध्ये ओवा टाकला आहे, तोही परतवून घेतला आहे. त्याच्यानंतर मग सुकं खोबरं घेतलेलं आहे, सुकं खोबरं पण चांगलं असं लाल कलर येईपर्यंत परतवायचं. नंतर मग इथे मी शेंगदाणे टाकले आहेत, थोडे मुठभर पण नाही आहे, थोडेसे जसे टाकायचे आहेत जेणेकरून चव येते त्याची. आणि ते पण चांगले असं परतवले. आणि मेन इथे मी मसाले घेतलेले आहेत, पावभाजी मसाला वापरला आहे. तुम्ही नक्कीच हे असे करून बघा, मस्त टेस्टी लागतं. नंतर गरम मसाला घेतलेला आहे आणि आलं लसणाची पेस्ट घेतलेली आहे. ते सगळे एकत्र करून आपण परतवलं आहे. नंतर हळद, धनाजिरा पावडर आहे, मालवणी मसाला टाकलेला आहे. आणि बाकीचे आपले जे नॉर्मल मसाले टाकतो ते आपण टाकू शकता त्याच्यामध्ये. धनाजिरा पावडर घेतलेली आहे आणि ते असं चांगलं एकत्र एकजीव होईपर्यंत मस्त गरम करायचं आहे. हे असे मसाले सगळे एकत्र येतात आणि थोडंसं त्याला असं पाणी सुटलं पाहिजे. आणि ते झाल्यानंतर मग त्याच्यामध्ये आपण ज्या भाज्या मी सांगितलेल्या, रताळं, गाजर, कंद, बटाटा, हे सगळे आपण एकत्र करून चांगली वाफ येईपर्यंत चांगलं शिजवायचं आहे.
तर मग अशा प्रकारे माझी भाजी करून झालेली आहे आणि सर्वात एंडला मी याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे आणि कोथिंबीर टाकायची आहे वरतून आणि साजूक तूप पण टाका, जेणेकरून अजून चांगली भाजी लागते. आणि ज्वारीची भाकरी पण बनवायला घेतलेली आहे, त्याच्याबरोबर मस्त लागते. तुम्ही कशा प्रकारे भाजी करता हे मला कमेंटमध्ये सांगा. आणि ऑलरेडी काल झालेली असेल बऱ्याच जणांची बनवून, तर सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूला जो बेल आयकॉन आहे तोही प्र बटन दाबा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ बघायला मिळतील. Okay, bye.